नमस्कार मित्रांनो, आज परत मंथनच्या माध्यमातून चर्चा आणि संवाद घालण्यासाठी तुमच्याजवळ आलो आहे. आपण चर्चा नेहमी सामाजिक परिस्थितीची करतो, पण आज थोड्याशा वेगळ्या विषयावर मी तुमच्याशी बोलणार आहे. आज बोलणार आहे की ज्या उमेदीच्या काळामध्ये जे लोक सेवेचं व्रत घेतात, सेवाभावी जीवन जगण्यासाठी जीवन आपलं त्याच्यामध्ये खपवतात, पण जेव्हा त्यांची सेवा संपते ना, तर त्यांच्या हातात तो दिला जातो, त्यांनी वर्षभर जीव आयुष्यभर जी काही साचवलेली रक्कम आहे त्याच्यावर काही टक्के व्याज आणि हातात पुष्पगुच्छ. काय प्रकार आहे? होय, बोलतोय त्या पेन्शनच्या संदर्भातून. पेन्शन म्हणलं की राजकारण्यांना खूप मोठं टेन्शन येतं. पेन्शन, पेन्शन, पेन्शन. या पेन्शनच्या टेन्शनमुळं आज सामाजिक परिस्थितीमध्ये खूप मोठी प्रश्नार्थक चिन्ह उभे राहिले. पेन्शन हा ज्या काही कर्मचाऱ्यांचा, ज्या काही सेवा देणाऱ्या लोकांचा, म्हणजे ज्यांनी सेवेचं व्रत स्वीकारलंय ना आपल्या लोकसेवक म्हणून, लोकप्रतिनिधी नाही म्हणत, की ज्या पद्धतीने आज सरकारी नोकऱ्यांमध्ये आपलं आयुष्य खपवणाऱ्या लोकांच्या संदर्भातून त्यांनी घेतलेला जो व्रत असतं, त्या व्रताच्या माध्यमातून आज सामाजिक जीवनावर खूप मोठा परिणाम पडतोय. कारण की या देशाच्या तीन पालिका ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, न्यायपालिका, कार्यपालिका आणि लोकपालिका. लोकपालिकाचा विचार केला गेला आहे. जे काही जनप्रतिनिधी निवडून जातात, ज्या जनप्रतिनिधींच्या माध्यमातून आपली नेतृत्व करून संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडतात, त्यांच्या आयुष्याची त्यांची व्यवस्था करून ठेवली. दुसरा राहिला न्यायपालिका. न्यायपालिकामधल्या काही उच्च पदस्थ म्हणजे माननीय सन्माननीय न्यायाधीशांच्या पुरतं या न्यायपालिकेने सुद्धा पेन्शनची व्यवस्था करून ठेवली. मात्र कर्मचारी जो खालचा कर्मचारी आहे तो या पेन्शनपासून मुक्त आहे, लांब आहे. आणि तिसरं म्हणजे कार्यपालिका. कार्यपालिकेमध्ये जो कोणी आज सामील होतोय त्या सामील होणाऱ्याच्या हातात फक्त पुष्पगुच्छ आहे रिटायरमेंटच्या वेळेस, निवृत्तीच्या वेळेस.
हा विचार करा, त्याच्या उमेदीच्या काळातला सगळी बाब तुम्ही तुमच्या कामासाठी, तुमच्या कर्तृत्वासाठी, तुमच्या व्यापासाठी तुम्ही उपयोग करून घेताय. रविवारचा दिवस एक मात्र किंवा काही शासकीय लाल सुट्ट्या सोडल्या तर त्याच्या जीवनामध्ये दुसरी आनंदाची क्षण येत नाहीत किंवा सामाजिक जीवनामध्ये त्याच्या काही हक्कांची गोष्ट ही लांब ठेवली जाते, फक्त कर्तव्य सांगितले जातात. कोणीही असेल तो, तुम्ही हे केलं पाहिजे, हे तुमचं कर्तव्य आहे. अशा प्रकारचे सल्ले देऊन जाणारे अनेक आहेत, पण हक्काच्या बाबतीत त्यांच्या हातात काय आहे? दर महिना दरवर्षीप्रमाणे मिळणारं इन्क्रीमेंट किंवा 2-3 वर्षाला मिळणारं इन्क्रीमेंट, काही आता बोनसही जवळपास बंद झाला आहे. आणि या बोनस किंवा हे जे होणारे इन्क्रीमेंट हे 3 वर्ष, 5 वर्ष या पद्धतीने मिळतात. मग हे मिळणाऱ्या उपजीविकेच्या साधनाला एक चतुर्थ कर्मचारी किंवा तृतीय कर्मचारी, तृतीय वर्ग कर्मचारी हा कशा पद्धतीने आपल्या कुटुंबाची खळगी भरायला तयार आहे? त्यांनी फक्त कुटुंब हे जपावं यापुरतं तुमचं लक्ष आहे का? तो एक सुजाण नागरिक होऊन त्याने कुठं काही ज्या पद्धतीने आपली सेवा या देशासाठी दिली किंवा त्या खात्यासाठी दिली, त्या सेवेचा मोबदला तुम्ही काही देणार आहेत का? शंख आजच्या परिस्थितीत शंख आहे, कारण की 2005 पासून या सगळ्या गोष्टी बंद केल्यात. जेव्हा तुम्ही जी गरज नव्हती त्यावेळेस आकडेवारी वाढ करून करून स्वतःची मतं मिळवण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा ही गोष्ट अंगलट येते हे लक्षात आलं की सहजपणे निर्णय घेऊन मोकळे झालात की येणाऱ्या कर्मचाऱ्यांना, शासकीय सेवेत रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना यापुढं तुम्हाला पेन्शनपासून मुक्त व्हावं लागेल. खरं सांगतो ना की वयाच्या ती 25, 26, 28 मध्ये तुम्हाला मिळालेली नोकरी वयाच्या 58 किंवा किंबहुना 60 वर्षापर्यंत तुम्हाला करायची आहे. म्हणजे मूळ कर्तृत्वाचं वय तुम्ही या सेवेमध्ये घालवतायत. मग तुम्ही या पुढच्या आयुष्यासाठी म्हणजे पुढचे उरतात ते 20 ते 22 ते किंवा 30 वर्ष, त्या 30 वर्षाची काय काय उपाययोजना करून ठेवावी या लोकांनी? त्या लोकांचं 30 वर्षाचं आयुष्य कसं जावं? त्यांना दिलेल्या ग्रॉस पेमेंटवर किंवा त्यांच्या PF किंवा GPF मधून जे काही रक्कम वजा होते ते त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नांसाठी, घर बांधण्यासाठी किंवा किंबहुना त्यांच्या कोणत्या तरी गरजा भागवण्यासाठी त्यांना ते खर्च केली जाते. उरतात काय 10-20 लाख रुपये. ते 10-20 लाख रुपयांमध्ये त्या लोकांचं उपजीविका किंवा त्यांच्या पुढच्या कर्तव्यांसाठी ती रक्कम पुरेशी आहे का?
जेव्हा एक लोकप्रतिनिधी आपला 5 वर्षाचा कार्यकाल पूर्ण करतो तेव्हा त्याच्या लोकप्रतिनिधीच्या हातात खूपशे असेट्स हातात पडलेले असतात. त्यांनी त्या पद्धतीने त्याची बाग फुलवलेली असते. आयुष्यभरासाठी मोबाईल फ्री असतो, त्याला विमान प्रवासामध्ये सवलत असते, रेल्वे प्रवासात सवलत असते, आयुष्यभर बस फ्री असते. अशा अनेक प्रकारच्या सुविधा जेव्हा शासन एका लोकप्रतिनिधीला देतं तर या लोकांनी काय पाप केलंय? आज उपजीविकेच्या माध्यमातून जी काही या लोकांना मिळणारी तुम्ही जे काही 50% रक्कम यांच्या उदरनिर्वाहासाठी देतायत, म्हणजे त्या उदरनिर्वाहाचा तुम्ही पूर्णपणे वयाच्या 60 वर्षानंतर त्यांना ऱ्हास करताय, म्हणजे वाऱ्यावर सोडून देणं ना. जी संतती आज घडली किंवा संतती जी निर्माण झाली तर आज अलिप्ततावाद म्हणजे एक जे एकत्रित कुटुंब पद्धती होती ती आता आपण सोडून दिली. आता विभक्त कुटुंब पद्धतीकडे वळालो आणि विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये आज प्रत्येकजण आपलं आपलं पाहतोय आणि त्याचा मुलगा हा निश्चितपणे त्यांनी बांधलेल्या जिथं ज्यांनी त्या कर्मचाऱ्याने आयुष्य किंवा आपली नोकरी पूर्ण केली त्या नोकरी त्या ठिकाणी राहण्यापेक्षा त्याला मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन तो बाहेरच्या ठिकाणी जातो. मग या लोकांच्या हातात काय उरतं? त्याच्याकडे हात पसरणं का वृद्धाश्रमाचा रस्ता धरणं? असे अनेक प्रश्न आज समाजामध्ये भेडसावतायत. या भेडसावलेल्या प्रश्नांमुळं आता वृद्धाश्रमांची संख्या वाढायला लागणार आहे. कारण की ज्याला त्याला आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी प्रत्येकजण विचार करतोय, त्याला चांगल्या नोकऱ्या कशा पद्धतीने मिळतील. आणि आजची परिस्थिती ही स्थिर राहिलेली नाहीये. ज्या पद्धतीने शेतीवाड्या होत्या, मोठमोठे घरं होते, मनुष्यबळ होते आणि त्यामुळं ते सामाजिक परिस्थितीमध्ये त्या एक ठिकाणी स्थिरता त्यावेळेसच्या लोकांमध्ये होती. पण आजच्या परिस्थितीमध्ये स्थिरता नाहीये. आज मुलगा इथं उद्या कुठं असेल याची गॅरंटी नाही, कारण की कोणत्या जर जिथं चांगली संधी मिळेल त्या ठिकाणी काम करायची त्याची तयारी असते. कारण की त्यालाही पोटाची खळगी भरायची, त्यालाही त्याच्या पद्धतीने त्याच्या कुटुंबाचा म्हणजे त्याच्या पुढच्या पिढीसाठी त्याला हे उपाययोजना करून ठेवायच्या आहेत. मग मागच्या ज्या पिढीला आज डस्टबिन म्हणण्याची वेळ आली ना, या शासनाने आणून ठेवली. म्हणजे या लोकांचा तिटकारा येतोय, कारण की हे न उत्पन्नाचे ना कशाचे, हा डोक्याला ताप. याच पद्धतीच्या आजच्या येणाऱ्या परिस्थितीमध्ये संकल्पना निर्माण झाल्या. मग त्यांच्या मिळालेला जो पाठ होता तो मी तो पाठ हिसकावून घेतल्यानंतर त्यांची परिस्थिती अशीच होणार आहे हो.
मग या शासनाने या पेन्शनच्या बाबतीत कुठंतरी गांभीर्याने विचार केला पाहिजे की ज्या लोकांनी आपली सेवा ही आयुष्यभर म्हणजे 30, 22, 25 वर्ष दिली या देशासाठी, या खात्यासाठी, ज्या ज्या ठिकाणी ते कर्तव्यावर आले त्या ठिकाणी त्यांनी आपली सेवा दिली, तर त्यांना असं वाऱ्यावर सोडून देऊन चालणार आहे का? मग सोडायचं तर सगळ्यांना सोडा ना. तुम्ही शेतकऱ्याचा विचार करताय, वृद्धांचा विचार करताय, म्हणजे ज्या लोकांनी आपल्या मजुरीमध्ये आयुष्य घातलं त्या लोकांसाठी तुम्ही सुद्धा व्यवस्था करून ठेवली, श्रावणबाळ, अंत्योदय योजना किंवा अशा योजना तयार करून त्यांच्यासाठी तुम्ही सोय उपलब्ध करून ठेवल्यात. पण ज्या लोकांनी आपली स्वतःची आयुष्य झिजवून, स्वतःच्या आयुष्य संपवून ज्या खात्यासाठी आपली सेवा पुरवली त्या लोकांसाठी काय? फक्त पुष्पगुच्छ. एवढा मोठा पुष्पगुच्छ निवृत्तीनंतर मिळतो. जी काही रक्कम असलेली असते ते मुलांच्या सगळ्या आयुष्यासाठी खर्च केली जाते. तरीही काही जणांच्या नशिबात बांधलेलं घर तर कधी नशिबी होत नाही. शेवटी ते किरायावरच जगतात. जे चालक असतात, चाटुकारिता असतात, त्यांच्यासाठी थोडंफार काही मिळतं, पण ते ते आहेत किती मोजके 2, 5, 2%. मग अशा लोकांसाठी तुम्ही 100 95% लोकांना वाऱ्यावर सोडणार आहात का? हाच माझा पहिला प्रश्न. त्यामुळं शासनाने आता तरी थोडीशी जाग ठेवली पाहिजे आणि ज्या ज्या सेवेमध्ये देणाऱ्या लोकांची संख्या तुम्ही भलेही काही देऊ नका, पण या लोकांना शेवटचा पाठ म्हणजे त्यांना जगण्यासाठी जी लागणारी पेन्शन आहे त्या पेन्शनचा पुरवठा मात्र तुमच्याकडून झाला तर या लोकांचं वयोवृद्धपणा हा सुखात आणि समाधानात जाईल, एवढीच आशा करतो. नमस्कार.